नो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत सगळीकडे, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पहिल्या फटक्यातच सांगून टाकतो, कोई माने या ना माने, सांगोल्यात वन अँड ओनली आनंद भाऊ माने. बापू बरोबर आहे, दुसरी कुठं बघायचा विषयच नाही. बापूंनी काम सोपं केलंय, सगळे धनुष्यबाणात दिले, धडाधड धडाधड धनुष्यबाण बटन दाबून आनंदा माने आणि त्यांचे सर्व सहकारी पूर्ण टीमला आपल्याला दोन तारखेला मतदान करायचं. आणि एवढा क्राऊड आहे, एवढा लाईव्ह, म्हणजे सगळे पेटलेले लोक आहेत, सगळे चीड आणि आग आहे, संताप आहे मनांमध्ये. आणि एवढे जर बाहेर निघाले आणि दोन तारखेपर्यंत आपण असेच काम करत राहिला तर सगळ्यांच्या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. मला अनुभव आहे, निवडणुकीमध्ये मी अनेक प्रचार केले आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही वरती पण आहे, तिकडं पण आहे, फार तिकडं नजर पोचत नाही तिथपर्यंत सगळं ऍडजस्टमेंट करायची काय गरज लागली नाही तर खुर्च्या बिर्च्यांची, इतर लोकांना लागते ना. आणि सगळे जे आले ते सगळे बापूच्या प्रेमापोटी आले, कुणी भाड्याने घेऊन आलेले नाही. आणि म्हणून सांगोल्याचा विचार पक्का आहे आणि सांगोल्याचा विकासाचं एकच निशाण आहे, ते म्हणजे शिवसेनेचा धनुष्यबाण. शहाजी बापूंमुळे सांगोल्यात कधी नव्हे एवढा विकास निधी बघितला. आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस बापू कागद घेऊन यायचे आणि मी धडाधड मंजुऱ्या द्यायचो. बापू बरोबर आहे ना? तर बापू स्वतः काय काम कधी घेऊन आले नाही, या भागातल्या जनतेचीच कामं त्यांनी आणली.
बापूंच्या पाठपुराव्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा महामानवाचा पुतळा उभा राहिला, त्याचं अनावरण केलं आणि आपल्या जीवन सत्कारणी लागलं असा भावना प्रत्येकाची झाली. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, त्याला पैसे दिले ना तुम्ही? दिलेत ना, दोन कोटी दिलेत म्हणतात सजावटी. मला आठवतं एकदा मी चाललो होतो तर मी बापूंना सांगितलं, विमानात बसायच्या आधी तुमच्या हातात ऑर्डर येईल. कितीची आली होती? पन्नास लाख रुपये. विमानात बसायच्या आधी मी बापूंच्या हातात रिलीज ऑर्डर पाठवली होती. बाप, हे काम आपला, no reason on the spot decision. Bapu खरं म्हणजे बापू एक आगळा वेगळा माणूस आहे आणि त्यांनी जे काय पोट तिडकीने सांगितलेलं आहे हे त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्या, मनातल्या भावना बोललेत ते. मला आठवतंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले आणि त्यांना आजार सांगितला दुर्मिळ आणि म्हणाले लवकर तुम्ही हे करून घ्या. तर म्हणाले लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे, त्याचं काम करतो मी, आहे ऑपरेशन पुढे ढकला. म्हणजे जीवावर बेतलेलं, जीवाशी खेळण्याचं काम बापूंनी लोकसभेच्या निवडणुकीत केलं आणि महायुतीच्या उमेदवाराला इथून पंधरा हजाराचं लीड दिलं, पंधरा हजाराचा लीड दिला. असा बापू आहे. म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, अशा बापूचा काय मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे आणि बापूकडे श्रद्धा सबुरी आहे आणि बापू हा लोकांमधला बापू हळवा आहे, त्याला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा.
आम्ही सगळे जे काय लोक आहोत ते लोकांना मदत करणारे लोक आहोत, सर्वसामान्यांचे सुखदुःख वाटून घेणारे लोक आहोत. आणि बापू पण एक तळागाळातला कार्यकर्ता. बापूंना एवढंच मी सांगतो, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. उत्तमराव जानकर यांनी देखील काय काय सगळे प्रसंग सांगितलेले आहेत. आता बापू उत्तमराव जानकर पण तुमच्या साथीला आहे, त्यामुळे एक से साथ साथ में हात बढ़ाते आगे बढ़ो. आणि मी एवढंच सांगतो की जे काय चित्र आहे हे पाहिल्यानंतर दोन तारखेला मतपेटीमध्ये सगळे धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाणच दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि तीन तारखेला विजयाचा विजयाची कताकी पताका इथं फडकल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. हाय हाय माझ्या लक्षात. बापू गुवाहाटीला होते, काय ते झाडी काय ते डोंगर, आसामचे ब्रँड अँबॅसेडर झाले होते आणि त्याचा फायदा त्यांना झाला. कितीतरी बिल्डरच्या जाहिरातीमध्ये मी बघितलं हायवेला बापूचा डायलॉग. आणि आता बापूचा डायलॉग काय, काय ते मतदान, काय तो विजय. आणि आता तिकडे डोंगर जरी तुम्हाला दिसली पण इथं शिवसेनेचे मतदार यांनी विजय मिळवून दिलेला तुम्हाला दिसेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बापूंनी केलेला त्याग, बापूंनी केलेला जो काही विकास, बापूने आणलेले पैसे या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवा. शेवटी विकासावर भर देणारे आपण लोक आहोत. मला आठवतंय, एक सर्वसामान्य कार्यकर्ता शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झालो, एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला. सर्वसामान्य माणसाची गरिबीची परिस्थिती काय असते त्याची जाणीव मला. आणि म्हणून पहिला निर्णय आम्ही घेतला माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अनेक लोकांनी विरोध केला, कोर्टात गेले, पण तुमचा लाडका भाऊ त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत होता. आम्ही मंजूर केलं आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आता काही लोक अफवा.